बेहदची परम महाशांती. Ram mandir बांधण्यासाठी देवी देवता उतरल्या. सनातनी रामाच्या नावाने एकजूट होण्याची वेळ आली आहे. रामराज्याची स्थापना. बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ayodhyeतील प्रभू रामचंद्र यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त विशेष आध्यात्मिक, अलौकिक, पारलौकिक, अतिविशेष ज्ञान व्हिडिओ. खालील प्रश्नोत्तर संवादातून बेहदचे बापूजींचे एक अतिविशेष अतिगुप्त ज्ञान प्रगट होत आहे. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी. बापूजींच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आम्ही राम मंदिरावर बापूजींना खूप चांगले प्रश्न विचारणार आहोत. तर बापूजी, आम्हाला जाणून घ्यायचे आहे की राम मंदिरात जी प्रतिष्ठापना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल की हे वातावरण अचानक इतकं कसं काय बदललं आणि हे सारे लोक पूर्णपणे कसे राममय झाले आहेत? बापूजी म्हणतात की बघा, हळूहळू हे वातावरण बदलू लागले. जेव्हापासून सूक्ष्म जगतामधील आत्मे वरून येत होते तेव्हापासून हा बदल सुरू झाला. मी व्हिडिओमध्ये यापूर्वीही सांगितलेले होते की सनातन धर्मातील अनेक आत्मे हिमालयामधून पृथ्वीवर आले आहेत. या सर्व सनातनी आत्म्यांनी राम मंदिरासाठी सूक्ष्मामध्ये संकल्प केलेला होता आणि गेल्या एक दोन वर्षांपासून तो मूर्त स्वरूपात आपण पाहत आहोत. तसे पाहिले तर हिमालयातून बरेच तपस्वी मूर्त आत्मे सूक्ष्मामध्ये तिथे बसलेले आहेत. मी हे आधीही सांगितलेले आहे आणि ते आत्मे हळूहळू आले आणि त्यांनी राम मंदिरासाठी, म्हणजे हे राम मंदिराचे प्रतीक आहे ना, राम हे सनातनाचे प्रतीक आहेत, आदी सनातन देवी देवता धर्माचे प्रतीक आहेत. तर सूक्ष्म जगतामधील अनेक आत्म्यांनी येऊन जे Ram mandir बनवू इच्छित होते त्यांना स्थूल जगतामध्ये आणि भारतीयांना खूप मदत केलेली आहे. आता आमचा प्रश्न आहे की जे रामाच्या विरोधात आहेत, जगभर विधर्मी आहेत, त्यामुळे अनेक विधर्मी आहेत ना. रामाला विरोध करणारे सर्व जगतामध्ये विधर्मी मानले जातात. त्यामुळे अशा अनेक विधर्मी लोकांमध्ये Ram mandir बांधणे माणसांना शक्य नव्हते. म्हणून प्रथम हिमालयातून अनेक आत्मे आले, खूप शक्तिशाली असे आत्मे आले. ते सूक्ष्मामध्ये करोडोच्या संख्येने आले. त्यांनी हिंदू आदी सनातन देवी देवता धर्मवाल्यांना, जे कट्टरपंथी हिंदू कट्टरपंथी आहेत, सनातनी आहेत, त्यांना मदत केली. वातावरणाने त्यांचे मन सुधारले आणि सध्या वातावरण पूर्णपणे बदलत आहे. तर दोन तीन महिन्यांपासून हळूहळू करत भूलोकाच्या वरती जे सात लोक आहेत ना, भुवर लोकामधून सुद्धा गंधर्व, किन्नर, यक्ष या सगळ्यासाठी येत आहेत.
सूक्ष्म जगतामध्ये गंधर्व, किन्नर, यक्ष त्यांची सनई वाजवत आहेत, कारण ते सुद्धा खुश आहेत की Ram mandir बांधले जात आहे. त्रेतायुगाच्या शेवटी रामाची किती वर्ष झाली? संपूर्ण द्वापर निघून गेले. द्वापर किती आहे? असे पहा की कलियुग हे चार लाख बत्तीस हजार वर्षांचे, त्याच्या दुप्पट हे त्रेता आणि त्याच्या तिप्पट हे द्वापर युग आहे. संपूर्ण द्वापर युगाचा कालावधी आठ लाख चौसष्ट हजार वर्षे निघून गेले. त्यामुळे कलियुगाची पाच हजार वर्ष झालेली आहेत. तर रामाच्या मृत्यूला झाले आठ लाख एकोणसत्तर हजार वर्षे. त्रेताच्या शेवटी हे घडलेले होते ना. आता अनंत भैया विचारतात की आठ लाख एकोणसत्तर हजार वर्षे झाली ना? तर बापूजी म्हणतात की होय, भारताच्या वेळेनुसार त्याला आठ लाख एकोणसत्तर हजार वर्षे झालेली आहेत. अनंत भैया म्हणतात की बापूजी, प्राणप्रतिष्ठेमध्ये काय आणि कसे होणार? बापूजी म्हणतात की होय, मग आता प्राणप्रतिष्ठेसाठी कोण कोण येणार? मी आता सांगतो की वरून कोणकोणत्या लोकातून कोण कोण येतील. वर जे सात लोक आहेत ह्याच्यावरती ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरी आणि परमधाम आहे. तर या सगळ्यांच्या मधली लोकं येतील, म्हणजे आत्मे येतील, शिवाय असुरही येतील. हवनामध्ये अस्थी टाकायला याच्या पूर्वीपासूनच ते टाकत आहेत ना. राम मंदिराला रखडण्यासाठी ज्यांनी अनेक वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा अडथळे निर्माण केलेले आहेत ना, ते सर्व राक्षस आहेत. जेवढे रामाच्या विरोधात आहेत, रामाला तर आठ लाख एकोणसत्तर वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून हे विधर्मी फक्त दोन प्रकारचे होते, वैष्णवपंथी आणि शैवपंथी. असे कितीतरी धर्म, मठ, पंथ, संप्रदाय आज आपण पाहत आहोत. तेव्हा ते नव्हते. जे आता इस्लामी फक्त तीन हजार नऊशे वर्षात आलेले आहेत. मी म्हणालो होतो ना की इब्राहिम तीन हजार नऊशे वर्षांपूर्वी आला होता. इब्राहिम नंतर त्यांची राजवंशाची गादी चालू राहिली. तर आजच्या तारखेला वरील भुवर लोकातून गंधर्व, किन्नर, यक्ष सुद्धा येत आहेत. स्वर्गातील देवता सुद्धा साकारी स्वरूपात अस्तित्वात आहेत. वरून काही आकारी रूपात सुद्धा येत आहेत. स्वर्गाच्या वरती महरलोक आहे. मोठमोठे ऋषी बसलेले आहेत तिथे. तो खूप आनंदी लोक आहे. तुम्ही पृथ्वीवर जेवढे चांगले आहात, आदी सनातन जे काही थोडेसे ज्ञान देत आहात, त्यामुळे या सनातन धर्माचे अस्तित्व टिकून आहे. हे सर्व ज्ञान देणारे हे सूक्ष्मामधील महान महर्षी आहेत. महरलोकात बसलेले आहेत. स्वर्गातून देखील मोठमोठे महर्षी येत आहेत. महरलोकाच्या वरती जनलोक, तपलोक, सत्यलोक आहे. याच्यावरती ब्रह्मापुरी, विष्णुपुरी आहे. सर्वजण म्हणजे सर्व आत्मे हळूहळू या राम मंदिराच्या स्थापनेच्या दिवशी सर्व देखावे बघायला खाली येत आहेत. आणि तो जो राम आहे ना, श्रीराम साकेत लोकात, विष्णुपुरीमध्ये साकेत लोक आहे आणि विष्णुपुरीमध्ये गोलोकसुद्धा आहे जो श्रीकृष्णांचा आहे. तर ज्या दिवशी ही प्राणप्रतिष्ठा होईल त्याच दिवशी आणि त्यानंतर साकेत लोकात चौदा कलांचे श्रीरामाचे जे आकारी रूप आहे, साकेत लोकातून त्यांचे चौदा कलांमधून एक आकारी रूप बाहेर काढून इथे प्राणप्रतिष्ठा केली जाईल. जेव्हा ते इथे मूर्तीमध्ये प्रवेश करतील तेव्हा ही मूर्ती पण पूर्णपणे सजीव होईल. फक्त रामच येणार नाही तर त्यांच्यासोबत लक्ष्मणही येणार, माता जानकीसुद्धा येणार आणि हे तिघेही येणार, कारण लक्ष्मण पण सध्या वरतीच आहे. असे लक्ष्मणाचे म्हणणे आहे की जिथे राम आहेत तिथेच लक्ष्मणसुद्धा असणार, कारण की ते रामाची सावली आहेत. तर सूक्ष्म जगतामध्ये भरत आणि शत्रुघ्न पण आहेत, ते सगळे येतील. सूक्ष्म जगात आहेत त्यामुळे ते येऊ शकतात. त्यामुळे वरील सर्व आत्मे हळूहळू धर्तीवर येतील, केवळ तेवढ्या काळासाठी. आता अनंत भैया म्हणतात की त्यानंतर पृथ्वीवर काय होईल? बापूजी म्हणतात सुरुवातीला ramrajya स्थापन व्हायला अजून बराच अवधी आहे. रामराज्याची स्थापना म्हणजे त्रेतायुगात अस्तित्वात असलेले ramrajya. आज त्याची कल्पना करणं कठीण आहे, कारण ते ramrajya जे त्रेतायुगाच्या शेवटी झालेले होते, रामाने बारा हजार वर्षे राज्य केले ना. अनंत भैया म्हणतात की शेवटी यातून लोकांना काय फायदा होणार आहे बापूजी? बापूजी म्हणतात यामुळे लोकांच्या मनात रामाच्या सनातन धर्मावरील विश्वास खूप वाढेल. हळूहळू रामाच्या एका आदी सनातन देवी देवता धर्माची रामाच्या नावाने स्थापना होईल आणि हळूहळू रामाच्या नावाने आत्मे इतक्या उंचावरून खूप आत्मे वरून येत जातील. जसे श्री कृष्ण अवताराच्या वेळी जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरित झालेले होते तर ते आज गोलोकात आहेत. ते पृथ्वीवर आले तर त्यांच्यासोबत अनेक गोपगोपींचे वरून आत्मे आलेले होते. ते या गोपगोपी बनल्या होत्या, वरून विष्णुपुरीतून आले होते, म्हणजे तेही सगळे येतील. सध्या फक्त काही प्रमाणात येत आहेत, हळूहळू खाली उतरत आहेत. जेव्हा हळूहळू त्यांना वाटेल की आता वातावरण पूर्णपणे बदलले पाहिजे, फक्त भारतात वसुधैव कुटुंबकम नाही तर संपूर्ण पृथ्वीवर वसुधैव म्हणजे ramrajya, म्हणजे संपूर्ण पृथ्वीवर ramrajya येईल. आणि जे रामाच्या विरुद्ध विधर्मी आहेत, जे कोणी रामाच्या विरोधात आहेत ते विधर्मी आहेत. हे लोक त्यांचा बदला घेणार नाहीत, तर हळूहळू वातावरण बदलून टाकतील. हो, ते खूप विरोध करतील. आमच्या भूतप्रेताच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी म्हटलेले आहे ना, अनेक भूत प्रेत जे नकारात्मक आहेत, अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाची भूतं आहेत ज्यांना पृथ्वीवर विनाश हवा आहे, तिसरे महायुद्ध हवे आहे.
तर तिसरे महायुद्ध घडवून आणण्यासाठी अशी खूप भूतप्रेत आहेत ज्यांना विनाश हवा आहे. असे अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे असंख्य भूतप्रेत आहेत. ते थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण थांबणार तर नाही. कारण मी एलियन्सच्या व्हिडिओमध्ये म्हटलेले आहे ना की संपूर्ण विश्व असंख्य एलियन्सनी भरलेले आहे आणि हे एलियन्स नकारात्मक देखील आहेत, निगेटिव्ह एलियन्ससुद्धा आहेत. ते जेव्हा त्यांची शक्ती सूक्ष्ममध्ये उतरवतील आणि त्यांचे एलियन्सवाले रूपं पाठवतील, मग ते निश्चितपणे तिसरे महायुद्ध घडवून आणतील. आता तिसरे महायुद्ध थांबवावे लागेल, त्यामुळे सध्या तात्पुरते ramrajya स्थापन होत आहे. पण पुढे तिसरे महायुद्ध तर होणारच आहे, त्याला रोखणं फार कठीण आहे. जे बेहदचे आत्मे आहेत, म्हणजे जे उच्च दर्जाचे आत्मे आहेत. अनंत भैया आता म्हणतात, जसे श्रीरामाने रावणाचा वध केला, असुरांचा नायनाट केला, काय आता राम वरून साकेत लोकातून येणार आहेत का? तर असे होऊ शकत नाही का? तर हे सर्व रावणाच्या रूपातील राक्षस आहेत, हे सर्व मारले पाहिजेत ना? बापूजी म्हणतात, एकंदरीत बघा, आपल्या शिवपुरीपेक्षा वरती अनेक आत्मे आहेत. जिथे शिवपुरीमध्ये आदिशिव आणि आदिशक्ती राहतात तिथेही अनेक आत्मे आहेत. परमधामामध्ये ही निराकार स्वरूपात अनेक सनातन आत्मे आहेत. ते सर्वच्या सर्व आत्मे खाली यावेत आणि त्यांना आत्मस्वरूपाचे ज्ञान प्राप्त व्हावे. आणि या सगळ्यांना मग कोणताही आत्मा असू दे, जरी ते साकारी असोत, आकारी असोत, देवता असोत, कारण इंद्राला सुद्धा ब्रह्मज्ञान नव्हते ना. ब्रह्मज्ञान म्हणजे विश्वाचा आरंभ, मध्य आणि अंत याचे ज्ञान प्रत्येकाला असले पाहिजे. आणि आत्मज्ञान ही एक सामान्य गोष्ट आहे की मी आत्मा आहे, हे शरीर वेगळे आहे, पाच तत्वांचे जग वेगळे आहे, हा मृत्यूलोक आहे. वरील सात सूक्ष्म लोकात देखील देवता राहतात, खालील सात पाताळ लोकात सुद्धा राक्षस राहतात. तर महाभारतामध्ये पण राक्षस आलेले होते. दुर्योधन, दुःशासन असे सर्वजण त्यांना मदत करण्यासाठी आले होते. म्हणून श्रीकृष्णाने आपली अठरा अक्षौहिणी सेना दुर्योधनाला का दिली होती? कारण त्याच्या सैन्यामध्ये जो प्रत्येकजण होता ते सारे असुर होते, म्हणून त्यांनी त्यांना मारून टाकले होते. कुणीही असेच आपली सेना देतो का? पण तेच राक्षस अजूनही इथे धर्तीवर आहेत. वरून गंधर्व, किन्नर, यक्षसुद्धा येत आहेत. इथेही पृथ्वीवर रामाचा विरोध करणारे अनेक राक्षस आहेत. राक्षस नेहमी विष्णूचा विरोध करत होते, तर ते विष्णू, राम आणि कृष्ण हे विष्णूचे अवतार होते. तर दुर्योधन, दुःशासनासारखे कुठेही असतील तरी ते त्यांच्या विरोधात आहेत. सात पाताळ लोकामध्ये सुद्धा असंख्य राक्षस भरलेले आहेत ना. राक्षस, महाराक्षस सर्व, आता तर सर्व ते आकारी आणि साकारी मनुष्य रूपात धर्तीवर असतील. अनंत भैया आता म्हणतात, तसे तर देवता देखील वानराच्या रूपात आलेले होते ना, ते आता पृथ्वीवर असतील का? बापूजी म्हणतात, ते मनुष्य अवतारात सुद्धा असतील. काही साकारी असतील, काही आकारी असतील.
काही जण तर उडून स्वर्गात सुद्धा गेलेले होते, वरच्या लोकात सुद्धा गेलेले होते, काही महर लोकात गेले होते. राम अवतारानंतर तर कित्येक आत्मे तपश्चर्या करून वरील महर लोकात सुद्धा गेलेले होते. आता अनंत भैया म्हणतात की ते सर्व पृथ्वीवर जमले आणि आजचे मनुष्य जे रामाचे भक्त आहेत त्यांनी एकत्र येऊन असे काय करावे की ज्यामुळे वातावरण बदलेल. यावर बापूजी म्हणतात की बघा, वरून जे कोणी आलेले असतील ते तात्पुरते येऊन पुन्हा आपापल्या धामामध्ये परत जातील. अनंत भैया म्हणतात तर मग काय फायदा आहे त्यांच्या येण्याचा? बापूजी म्हणतात फायदा तर टेम्पररी आहे ना, सगळ्यांना जागृत करावे लागेल आणि सगळ्यांना खालीसुद्धा उतरवावे लागेल. ते वरून बघतील की हे विधर्मी लोक आहेत, अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय, कारण की सनातन धर्मामध्ये जे बसलेले आहेत ते सुद्धा आपापसात भांडणं करत आहेत ना, तर ते सुद्धा आपापसात लढत आहेत. सनातनमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत, ते आपापसात एक होत नाहीत, जसे वैष्णवपंथी आणि शैवपंथी. अनंत भैया पुढे म्हणतात की रामाच्या नावावर ते काय करू शकतात? यावर बापूजी म्हणतात रामाच्या नावावर त्यांनी एकत्रित यावे, रामाच्या नावावर सर्वजण एक होऊन जावे आणि या विधर्मी लोकांना चांगले तोंड द्यावे. हा एकच रस्ता आहे. आता वायुमंडळाला सुपरफास्ट बदलावे लागेल, समस्त धरतीचे वायुमंडळ बदलावे लागेल. तर आता सर्वांनी आत्मस्वरूपात स्थित होऊन जावे. मी आत्मा आहे आणि आत्मस्वरूपात स्थित होऊन जाऊन सर्वोच्च परमात्म्याचे स्मरण करून सर्वोच्च परमात्म्याशी कनेक्शन जोडून योग करून शक्ती उतरवून परमशांतीचे व्हायब्रेशन समस्त धर्तीवर सगळ्यांनी मिळून पसरवायचे आहेत. जे सनातनी आहेत तर धर्तीवर संपूर्ण सनातनी आणि परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरून जातील. परमशांतीचे व्हायब्रेशन सगळ्यांना स्पर्श करतील ना, तर जे असुर आहेत ते सुद्धा सूर बनून जातील, निगेटिव्ह सुद्धा पॉझिटिव्ह होऊन जातील. संपूर्ण वायुमंडळ केवळ भूलोकच नाही तर भूलोकाच्या वरती सुद्धा भुवरलोक, स्वर्गलोक आणि जे वरती सूक्ष्मवतनामध्ये अनेक भूत प्रेत संप्रदायाचे बसलेले आहेत ना, सर्व धर्मातील सर्व संप्रदायामधील भूत प्रेतवाले आत्मे आहेत ना, म्हणून वायुमंडळ तर बदलावेच लागेल, समस्त धरतीचे वायुमंडळ बदलावे लागेल. तेव्हा सर्व काही ramrajya, असली ramrajya तेव्हा येईल जेव्हा समस्त धर्तीवरील लोकांचा विनाश थांबेल, तिसरे महायुद्ध रोखले जाईल. तिसरे महायुद्ध जर रोखले नाही तर एकाच वेळेला सर्वांचा विनाश ठरलेला आहे. महाकाल प्रलय या व्हिडिओत कसे कसे वाचणार, पार्ट एक आणि पार्ट दोनमध्ये सर्व काही डिटेलमध्ये सांगितलेले आहे. जर आपल्याला चांगल्या प्रकारे ramrajya स्थापन करायचे असेल तर सर्वांना जागृत व्हावे लागेल, आत्मस्वरूपाचे आत्मज्ञान घ्यावे लागेल आणि सर्वोच्च परमात्मा हेच परमसत्य, तो एकच आहे, म्हणजे God is one, truth is one, बाकी तर सर्व असत्य आहे हे समजून घ्यावे लागेल.
अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय सर्व आपली आपली डफली वाजवत आहेत, परंतु सत्य तर एकच आहे. सगळ्यात पहिलं ज्ञान आहे ज्ञान आणि दुसरा आहे योग. योग कुणाशी लावायचा तर सर्वोच्च परमात्म्याशी. ज्ञानाने बेहदचे विश्व, कारण की आता फक्त ब्रह्मांड नाही, महाब्रह्मांड नाही, म्हणजे गॅलेक्सी, आकाशगंगा नाही, युनिव्हर्स नाही, तर समस्त मल्टिव्हर्स बदलणार आहे. ते सर्व बदलण्यासाठी पुन्हा दोन रस्ते आहेत ना, ते बदलण्यासाठी मी सांगितलेले आहे, एक तर महाकाल अग्नी किंवा परमशांती, हे दोनच मार्ग आहेत. तर सातत्याने सगळ्यांना बदलावे लागणार, तेव्हा धर्तीवर ramrajya येईल. वसुधैव कुटुंबकमच्या भावनेने सगळ्यांना बदलायचे आहे, परिवर्तन करायचे आहे. असुरांना सुद्धा देव बनवायचे आहे, विधर्मीयांना सुद्धा बदलायचे आहे आणि तो एकच मार्ग आहे, परमशांतीचे व्हायब्रेशन्स. दुसरा कोणताही किनारा नाही. हे तर तात्पुरते आहे. राम तर वरून येत आहेत, म्हणून हे सूक्ष्ममध्ये वायुमंडळ तात्पुरते आनंदमय बनले गेलेले आहे. परंतु प्राणप्रतिष्ठेसाठी तात्पुरते वरून येणारे आत्मे हे तात्पुरतेच इथे राहणार आहेत आणि ते परत निघून जाणार वरती. मात्र असुर इथेच राहतील. असुर तर वरती जाऊ शकत नाहीत ना, तर थोडेफार इथे राहतील. अनंत भैया म्हणतात, मग त्यांना पाताळात पाठवून दिले पाहिजे ना, तर चांगले होईल. श्रीरामाचे इथे घर होते, राक्षसांना तिथे पाताळ लोकात पाठवून दिले पाहिजे. बापूजी म्हणतात की यांच्या आत्म्यांची तर मुक्ती करावी लागेल. आता त्यांना पाताळ लोकात पाठवून सुद्धा काहीही होणार नाही. अनंत भैया पुढे म्हणतात की ते पुन्हा इथून येऊ शकतात का? आपली सेना घेऊन परत येतील का? बापूजी म्हणतात की नंतर पाताळ लोकातून दुर्योधन, दुःशासन पुन्हा जन्म घेऊन येतील आणि कृष्णाच्या विरुद्ध शिव्या देतील. हे तर सारे विष्णूचे कट्टर दुश्मन होते ना. अनंत भैया म्हणतात की आता चांगली बातमी तर आहेच आहे. बापूजी म्हणतात की नाही, आता तात्पुरते काही आत्मे राहतील, हिंदूंना मदत करण्यासाठी तात्पुरते राहतील, भारतात प्रयत्न करतील. भारतात जे विधर्मी बसलेले आहेत ना, अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे आहेत जे भारतात बसलेले आहेत, त्यांना हळूहळू करत करत, कारण जे सनातनी आत्मे आहेत ना ते एकदम शांत स्वरूप आहेत, ते विधर्मी आत्म्यांच्यासारखे विनाशकारी नाहीत ना. अनंत भैया म्हणतात की कुणी नाही, जरी ते शांत स्वरूप आहेत, ते चांगले आहेत, पण आपल्या इथे तर. बापूजी म्हणतात नाही, त्यांना ज्ञान घ्यावे लागेल. आत्मस्वरूपात राहून सर्वोच्च परमात्म्याकडून शक्ती घेऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकून सगळ्यांना परमशांत करावे लागेल. याच परमशांतीने संपूर्ण वायुमंडळाला बदलून टाकावे लागेल.
तेव्हाच हे असुर देव बनतील आणि हे भविष्यात होणारच आहे. अनंत भैया म्हणतात तर बापूजी खूप चांगला प्रभाव पडेल, खूप चांगले वाटले. आणि असे अनेक चांगले चांगले व्हिडिओ आपल्या बापूजींच्या यूट्यूब चॅनलवर आपण ठेवलेले आहेत. जरूर तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हावे. साडेसहा लाखांपेक्षा जास्त आमच्या ग्रुपवर सबस्क्रायबर्स आहेत आणि इथे रोज लाईव्ह मेडिटेशन मी रोज रात्री दहा ते अकरा या वेळेत करून घेत असतो. जर तुम्ही सकाळी मेडिटेशन करू इच्छित असाल तर रोज साडेपाच ते साडेसहा वाजता परमशांती मोटिवेशन अँड मेडिटेशन या चॅनलवर करू शकता. बापूजींनी महाकाल प्रलयावर खूप खूप चांगली माहिती दिलेली आहे, ती आपण जरूर ऐकावी. भूत प्रेत या विषयावर बापूजींनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि आता तंत्र मंत्र या विषयावर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साऱ्या आध्यात्मिक प्रश्नांची उत्तरं आमच्या यूट्यूब चॅनलवर मिळतील. बापूजी एलियन्सवर पण आपण माहिती दिलेली आहे. ए आय आणि एलियन्सवर आमचा खूप छान व्हिडिओ आलेला आहे. तर तीन हजार पाचशेपेक्षा जास्त व्हिडिओज यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. तर आपण आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करावे, आम्हालासुद्धा खूप छान वाटेल. तर या व्हिडिओजना लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बापूजी आपला खूप खूप धन्यवाद. बापूजी हो, एक मिनिट अजून सांगतो की मुलांना जे सनातनी कट्टरपंथी आहेत, साकारीमध्ये आहेत, मृत्यूलोकामध्ये सुद्धा साकारी रूपात टिकून आहेत, अनेक धर्म मठ पंथ संप्रदाय असून सुद्धा ते अजिबात डगमगलेले नाहीत. मग ते रामाला मानणारे, कृष्णाला मानणारे, शिवाला मानणारे किंवा जगदंबेच्या अनेक स्वरूपांची पूजा करणारे आहेत. अनेक देवी देवतांची पूजा करत आहेत, भले त्यांच्या पूर्वजांची सुद्धा पूजा करत असू द्या. तर हे कट्टरपंथी हिंदू आहेत, त्यांना पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे. कारण की असे होऊ शकते की त्यात काही हाय क्वालिटी आत्मे असतील. त्यांचा एक प्रूफ आहे की हे कोणाच्याही चक्रात येणार नाहीत, म्हणजे कुणाच्याही अंमलाखाली ते येणार नाहीत. अनंत भैया म्हणतात की ते हाय क्वालिटी आत्मे असतील ना बापूजी? बापूजी म्हणतात की हो, खूप हाय क्वालिटी आत्मे आणि ते ज्ञान उचलतील जरूर. मला भरोसा आहे की आता ज्ञानाचा जमाना आहे. पुढे येणाऱ्या काळात सुद्धा खूप लोक पटकन ज्ञानाकडे वळतील, कारण की परिस्थिती अतिशय भयानक होणार आहे ना. कारण की नैसर्गिक आपत्ती, पाच तत्वांमध्ये असंतुलन होत आहे. पाचही तत्व दुःखदायी बनत आहेत ना. वायुमंडळ जसा वायू आहे असे पाचही तत्व असंतुलित आहेत आणि तिसऱ्या महायुद्धासाठी सर्व विधर्मी तर प्रयत्न करतच आहेत ना.
ते तर तळमळत आहेत की हे तिसरे महायुद्ध वरील परमात्म्याने थांबवलेले आहे, नाहीतर एकोणीसशे शहात्तरपासून हे झालेच असते. तर एकोणीसशे शहात्तरमध्ये, शहाऐंशीमध्ये, शहाण्णवमध्ये, दोन हजार, दोन हजार बारा आजपर्यंत सर्वजण ओरडत आहेत ना, तीन दिवसात साऱ्या दुनियेमध्ये तिसरे महायुद्ध होऊन जाईल, परमाणू बॉम्ब फुटतील, तीन दिवसात प्रेतांचे ढीग पडलेले असतील, कुणी त्यांना उचलणारा सुद्धा मिळणार नाही, समुद्र लाटासुद्धा खूप उंचच्या उंच उसळतील, सर्व आत घेऊन जातील. तर हे असे विधर्मी बसलेले आहेत. या विधर्मींच्यामुळे तीन दिवसात साऱ्या दुनियेचा विनाश होऊन जाईल, सर्व ठिकाणी परमाणू बॉम्ब फुटतील, अशी भाकीतं यांनी करून ठेवलेली आहेत. यावर अनंत भैया म्हणतात की ते त्यांचे काम करत आहेत बापूजी, आम्ही आमचं काम करतच राहू. यावर बापूजी म्हणतात की केवळ चांगलंच काम असून भागणार नाही, त्यांना सुद्धा बदलावं लागेल. त्यांनी जर बदललं नाही तर तिसरे महायुद्ध ते सुद्धा करून टाकतील. हे तर आता आजपर्यंत वरील परमात्म्याने थांबवलेले होते. वरच्या परमात्म्याची इच्छा अशी आहे की परमशांतीच्या व्हायब्रेशन्सनी साऱ्यांचे सकारात्मकतेने परिवर्तन व्हावे, विनाश होऊ नये, तिसरे महायुद्ध होऊ नये म्हणून हे सर्व होणार आहे. अनंत भैया म्हणतात तर सर्व दिव्य आत्म्यांना विनंती आहे की बापूजींचा महाकाल प्रलय हा जो व्हिडिओ आहे तो आपण जरूर बघावा आणि त्यातून तुम्हाला खूप ज्ञान प्राप्त होईल. बापूजींचा महाकाल प्रलय पार्ट एक आणि पार्ट दोन दोन्हीही बघावेत. अनंत भैया म्हणतात आमची फॉर the beginners नावाची एक प्लेलिस्ट आहे, तसेच अजून अनस्पोकन ट्रूथ बाय बापूजी ही एक प्लेलिस्ट आहे. या दोन्हीही प्लेलिस्टवर जाऊन त्याच्यामधील सर्व व्हिडिओजना आपण पाहून सर्वत्र शेअर करावे. त्यामध्ये खूप मनोरंजक असे विषय आणि त्यांचे व्हिडिओ आपण ठेवलेले आहेत. माझा सर्व दिव्य आत्म्यांना खूप खूप धन्यवाद. बेहदची परम महाशांती. यावर बापूजीसुद्धा बेहदची परम महाशांती म्हणून अभिवादन स्वीकारतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास सर्वत्र लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।